संगमनेर महसूलच्या पथकाची कारवाई, दिवसा मुरुमाचा डंपर तर रात्री वाळूचा. तर अधिकाऱ्याकडून कारवाईला दिरंगाई. मुरुम आणि वाळू वाहतूक अधिकृत की अनाधिकृत, कारवाई मात्र गुलदस्त्यात. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती महसूल क्षेत्रातली. प्रेक्षकांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की संगमनेर शहर व तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध उत्खनन केले जात आहे आणि याला रोखण्यासाठी संगमनेरचे महसूल प्रशासन हे नेहमीच असफल ठरत चाललेले आहे. प्रवरा नदी असेल, मुळा नदी असेल किंवा शहरालगतचे आणि तालुक्यातील विविध डोंगर असतील, हे पोखरण्याचं काम वाळू तस्कर आणि मुरुम तस्कराकडून होत आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशानंतर खडी क्रेशरवाल्यावरती कारवाई जरी झाली असेल तरी मात्र कारवाया झाल्यानंतर त्या पुन्हा थंडावल्या. खडी क्रेशरवाल्यांनी महसूल मंत्र्यांची भेट घेऊन काही प्रमाणात का होईना पुन्हा क्रेशर देखील चालू केले. मात्र ते खडी क्रेशर खरंच अंमलबजावणी करतात का? वाळू तस्कर यांच्यावर कारवाया केल्या, त्या कारवाई होऊन वाळू तस्करी बंद झाली का? तर मुळातच नाही. आणि ही फक्त चर्चा नसून सत्य देखील समोर येत आहे. अगदी कालच म्हणजे दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत महसूलच्या अधिकाऱ्यांनी धरलेल्या डंपरची जणू जत्राच समनापूर या ठिकाणी कारखाना रोडला भरलेली दिसून आली. डंपर धरला म्हणून बग्यांची गर्दी झाली. मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार यांना डंपरवाल्यांनी याचा फोन आला, त्याचा फोन आला, साहेबांशी बोला, मालकांशी बोला करत करत तब्बल तीन ते साडेतीन तास रखडवले आणि शेवटी तीन तासानंतर संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे हे घटनास्थळी आले आणि धरलेल्या मुरमाचा डंपर हा संगमनेर शहर पोलीस वसाहतीत लावण्याचे आदेश दिले. मंडळ अधिकारी यांनी धरलेला मुरमाचा पाच ब्रासचा डंपर हा पोलीस वसाहतीमध्ये नेण्यात आला. त्यानंतर मंडळ अधिकारी यांना धरलेल्या डंपरची कारवाई काय झाली हे विचारण्यासाठी पत्रकार बांधवांनी फोन देखील केले. मात्र सदरची कारवाई ही कशी केली, पकडलेल्या डंपरचा मालक कोण, चालक कोण, काय कारवाई झाली याचा मात्र ब्र शब्द देखील महसूलच्या कुठल्याही अधिकाऱ्यांकडून मिळालेला नाही. मग या कारवाईला कुठला राजकीय दबाव होता का, हा प्रश्न शेवटपर्यंत गुलदस्त्यात राहिला. त्या पाठोपाठच रात्री उशिरा कुरण सुकेवाडी चौफुलीवर देखील महसूलच्या पथकाने वाळूचा डंपर पकडला. दीड ते दोन तास महसूलचे पथक आणि डंपरवाला यांच्यात चर्चासूत्र सुरू झाले. मात्र त्याची देखील अद्याप कुठलीही अधिकृत माहिती समाज माध्यमांना दिली गेली नाही किंवा समजली देखील नाही. त्यामुळे नक्की संगमनेर महसूलमध्ये चाललं तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर पडलेला आहे. काल दुपारी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान पकडलेला एम एच सतरा बी वाय अठ्ठ्याण्णव शहात्तर या क्रमांकाचा दहा चाकी डंपर हा संगमनेर महसूलचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार सुभाष कदम, तलाठी लंके, जडगुले, चिंचोळकर, ताजने, भडकवाल तर चालक थोरात या पथकाने कारवाई केली आहे. मात्र सदरची कारवाई ही कुठल्या आधारावर केली गेली याची खात्रीलायक माहिती अद्यापही मिळून आलेली नाही. Bureau report, news N M P, Sangamner.